shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. आणि यंदा शनिवारी म्हणजेच 7 डिसेंबर रोजी चंपाषष्ठी साजरी केली जाणार आहे. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावाने ही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्यास दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपा षष्ठी. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखलं जातं. हा भगवान शंकराच्या अवतारपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या 6 दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा तर करायच्या आहेत, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला खंडोबाचं स्मरण करायचं आणि दिवसाची सुरुवातही करायची. स्नान करून स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे खंडोबाचा टाक असेल तर त्याची पूजा करायची किंवा तुमच्याकडे जर शिवलिंग असेल तर त्याची पूजा केली तरीही चालणार आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो सकाळीच करायचा आहे. हिंदू धर्मात पिंपळाचे झाड अत्यंत पवित्र मानले जाते. पिंपळाच्या झाडाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच त्रिदेव यांचं निवासस्थान असल्याचे म्हटले जाते. धार्मिक मान्यतानुसार पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूंचे दुसरे रूप मानले गेले आहे. या झाडाला श्रेष्ठ देववृक्ष अशी उपाधी मिळाली आहे. पद्मपुराणात सांगितलं आहे की जे पिंपळाच्या झाडाला नमस्कार करतात आणि त्याची प्रदक्षिणा करतात त्यांना दीर्घायुष्य मिळते. तसेच पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणाऱ्याची या जगात केलेली सर्व पापं नष्ट होतात आणि मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्ती होते. पिंपळ वृक्ष वर्णन त्रिदेवांचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे निवासस्थान आहे असे म्हटले जाते. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात. भगवान शंकर झाडाच्या देठात आणि ब्रह्मा कपाळावर वास करतात. तसेच या झाडाच्या पानांमध्ये सर्व देवी देवता आणि माता लक्ष्मीचा निवास असतो. यासोबतच श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून पूजा केल्याने भक्तांना धन, स्वर्ग आणि मोक्षाची प्राप्ती होते. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो, म्हणून पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे ते आशीर्वाद देत असतात. याशिवाय सर्व तीर्थक्षेत्रांचा त्यात समावेश आहे. याच कारणामुळे ज्यांना तीर्थक्षेत्रात पूजा होत नाही ते पिंपळाच्या झाडाखाली हा विधी करतात. पिंपळाच्या झाडाखाली यज्ञ, पूजा, पुराणकथा करणे उत्तम मानले गेले आहे. मान्यतानुसार शनिदेव पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात. त्यामुळे जी लोक शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करतात, त्याला जल अर्पण करतात, दिवा लावतात, त्यांना शनीच्या साडेसाती आणि धैर्याच्या वेळेस त्रास सहन करावा लागत नाही. अशा लोकांवर शनिदेवाची कृपाही होत असते. आणि योगायोगाने यावेळेस चंपाषष्ठी ही शनिवारी आली आहे, म्हणून आपल्यावर खंडोबासहित शनी महाराजांची सुद्धा कृपाही होणार आहे.
आणि म्हणूनच देवपूजा करून झाली की लगेचच आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. जाताना आपल्याला एक तांब्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला आवर्जून थोडासा भंडारा अर्थात चिमूटभर हळदही टाकायची. त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा अगदी तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेतला तरीही चालणार आहे. तर या दोन वस्तू घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे जल आपण घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला पिंपळ वृक्षांच्या मुळांना अर्पण करायचे आणि त्यानंतर पिंपळ वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण मनातली इच्छा असेल ती तुम्हाला मनोभावे तिथे बोलायची आणि त्यानंतर तुम्हाला पिंपळ वृक्षाचं एक पान हे तोडायचं. आता झाडाखाली खडून पडलेली पानं असतील, अगदी पिवळी झालेली असतील तर त्याच्यातलं पान घेतलं तरीही चालणार आहे. पण आता नसेलच पडलेलं पान तर तुम्ही झाडाचं एक पान तोडताना क्षमा मागायची आहे आणि कोणत्या इच्छेकरता हे पान तोडतायत ते तिथे बोलायचं आहे आणि ते पान तोडून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता हे पान आपल्या घरी आणल्यानंतर आपल्याला ह्या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. एक प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी हळदही घ्यायची आणि त्या हळदीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याचा गंध हा तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या काडीने त्या पिंपळाच्या पानावर एक स्वास्तिक हे काढायचं आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. तसे स्वास्तिकला श्रीहरी विष्णू म्हणजे भगवान विष्णूंचं आसनसुद्धा म्हटलं जातं. माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा स्वास्तिकला म्हटलं जातं. म्हणून आपल्याला जे स्वास्तिक आपण काढणार आहेत ते व्यवस्थित काढायचं आहे. स्वास्तिकमध्ये असणारे 4 बिंदू तसेच कडेला 2-2 रेषा जे आहेत ते आपल्याला आवर्जून द्यायचे आहेत. आता हे जे पान आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याच्यावर काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून हे पान जे आहे ते आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं आहे. काही वेळाकरता हे पान आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये हे पान आपल्याला बांधायचे आणि ह्याची पोटली जी आहे ती आपल्याला करून घ्यायची आणि ही पोटली कायम आपल्याला आपल्या पाकिटामध्ये ठेवायची आहे की अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये जे धन ठेवतो म्हणजे तुमचं कपाट असेल, तिजोरी असेल तर त्यामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. असं हे पान आपल्याजवळ ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. तसेच आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.